नमस्कार अकराच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो एक नजर ठळक बातम्यांवर जम्मू काश्मीरमध्ये अनंतनाग जिल्ह्यातल्या पहलगाम भागात सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत तीन दहशतवाद्यांना कंठस्नान सीबीआय संचालकांची निवड करण्यासाठी पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली आज नवी दिल्लीत होणार बैठक वित्तमंत्री अरुण जेटलींच्या खाली जीएसटी संदर्भात आज होणार बैठक राज्यांना होणाऱ्या नुकसानीच्या भरपाईसह अनेक महत्वाच्या मुद्द्यांवर होणार चर्चा दत्तक नियम दोन हजार सतराच्या अंमलबजावणीला आजपासून सुरुवात जैश ए मोहम्मदचा प्रमुख मसूद अझहरला जागतिक दहशतवादी म्हणून घोषित करण्याच्या भारताच्या भूमिकेला फ्रान्सचं समर्थन किर्गिस्तानात तुर्कस्तानाच्या विमानाला झालेल्या अपघातात बत्तीस जणांचा मृत्यू उत्तर भारतात अनेक भागात दाट धुक्यामुळे वाहतुकीवर परिणाम उत्तरेकडल्या कर कडाक्याच्या थंडीमुळे राज्यातही बहुतांश ठिकाणी पारा दहा अंश सेल्सिअसच्या पाहूयात जम्मू कश्मीरमध अनंतनाग जिल्ह्यातल्या पहलगाम भागात सुरक्षा दल आणि झालेल्या चकमकीत तीन दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात लष्कराला यश आलं आह काल रात्रभर चकमक सुरू होती या दहशतवाद्यांकडून तीन एके रायफल्सही जप्त करण्यात आहेत सीबीआय अर्थात केंद्रीय अन्वेषण विभागाच्या संचालकांची निवड करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली तीन सदस्य समितीची आज नवी दिल्लीत बैठक होते आहे निवड समितीत पंतप्रधान नरेंद्र मोदी तसंच काँग्रेस नेते मल्लिकार्जुन खरगे आणि सरन्यायाधीश अथवा त्यांच्या प्रतिनिधींचा समावेश आहे अनिल सिन्हा दोन डिसेंबरला सीबीआय संचालक पदावरून निवृत्त झाल्यानंतर गेल्या महिनाभर संचालकपद रिक्त आहे सध्या राकेश अस्थाना यांच्याकडे सीबीआयच्या हंगामी संचालकपदाचा कार्यभार आह सीबीआय संचालकपदाच्या विचारार्थ पंचेचाळीस वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची यादी पंतप्रधान कार्यालयाकडं पाठवण्यात आली आहे वरिष्ठ पोलीस अधिकारी कृष्णा चौधरी अरुणा बहुणा आणि सतीश माथुर यांची नावं संचालक पदासाठी चर्चेत आहेत जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कर संदर्भात आज नवी दिल्लीत बैठक होणार आहे केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांच्या अध्यक्षतेखाली होणारी जीएसटी संदर्भातली ही नववी बैठक है। केंद्र आणि राज्यांमध्य जीएसटी संदर्भात अधिकार क्षेत्राबाबत निर्माण झालेल्या समस्यांवर तसंच राज्यांना होणाऱ्या नुकसानीच्या भरपाईसह अनेक मुद्द्यांवर या बैठकीत चर्चा होईल दत्तक नियम दोन हजार सतराच्या अंमलबजावणीला आजपासून सुरुवात होते याबाबतचा अध्यादेश केंद्र सरकारनं यंदा चार जानेवारीला काढला आहे महिला आणि बाल विकास मंत्रालयानं एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे ही माहिती दिली या नवीन अध्यादेशामुळे दोन हजार अकरा सालच्या नियमावलीत बदल होणार आहे आजपासून लागू होणाऱ्या नव्या नियमावलीमुळे दत्तक विधान प्रक्रिया अधिक सुलभ होणार आहे जैश ए मोहम्मदचा प्रमुख मसूद अझहरला आंतरराष्ट्रीय दहशतवादी म्हणून घोषित करावा असं मत फ्रान्सचे परराष्ट्र मंत्री जीन मार्क आयरोल्ट यांनी व्यक्त केलं आहे आयरॉल्ट सध्या चार दिवसांच्या भारत भेटीवरती आलेत दहशतवादाविरुद्धची लढाई आंतरराष्ट्रीय स्तरावर समान असायला हवी असं मतही आयरोल्ट यांनी व्यक्त केलं मसूद अझहरची संघटना जैश ए मोहम्मदचं नाव संयुक्त राष्ट्रांच्या दहशतवाद्यांच्या यादीत आहे अझरला आंतरराष्ट्रीय दहशतवादी घोषित करावं अशी भूमिका भारतानं संयुक्त राष्ट्रात मांडली आहे भारताच्या या भूमिकेला फ्रान्स समर्थन असून सुरक्षा परिषदेत फ्रान्स स्वतः या अह आवाहन करेल असंही आयरोल्ट यांनी सांगितलं संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचा फ्रान्स स्थायी सदस्य आहे दिवंगत यशवंतराव चव्हाण यांनी रुजवलेल्या सहकार चळवळीमुळे हजारो शेतकऱ्यांना हक्काचा रोजगार मिळाला असल्याचं केंद्रीय कृषी मंत्री राधामोहन सिंग यांनी सांगितलं पुण्यातल्या वैकुंठ मेहता राष्ट्रीय सहकारी संस्थेच्या स्थापना दिन कार्यक्रमात बोलत होते तरुण पिढीनं सहकार क्षेत्रात योगदान देऊन देशाला आर्थिक फायदा मिळवून द्यावा असं आवाहन त्यांनी केलं बदलत्या तंत्रज्ञान युगात शेतकऱ्यांनीही कॅशलक्ष वळलं पाहिजे असं म्हणाले डीटीएस सेवेचा विस्तार करण्यासाठी से त्या मार्च अखेरपर्यंत एकशे चार डीटीएच वाहिन्या सुरू करण्याची दूरदर्शनची योजना असल्याचं दूरदर्शनच्या महासंचालक सुप्रिया साहू यांनी सांगितलं त्या काल हैदराबाद इथं बोलत होत्या सध्या फ्री डिश या डीटीएस सेवेतर्फे वीस दशलक्ष ग्राहकांना सेवा पुरवण्यात येते असं त्यांनी सांगितलं मार्च अखेरपर्यंत नवीन सेट टॉप बॉक्सद्वारे दूरदर्शनच्या एकशे चार वाहिन्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचतील असंही त्या म्हणाल्या राष्ट्रीय वाहिनी वृत्तवाहिनी क्रीडा किसान तसंच स्थानिक वाहिनी या दूरदर्शनच्या वाहिन्यांची सेवा टी टी द्वारे उपलब्ध असल्याचं त्यांनी सांगितलं ज्या प्रस्तावित विकास प्रकल्पातून कचरा आणि सांडपाणी निर्माण होण्याची शक्यता आहे त्यांनी कचरा त... तसंच सांडपाण्यावर प्रक्रिया करून त्याची विल्हेवाट लावण्याची योजना सादर केल्याशिवाय त्या प्रकल्पांना परवानगी देण्यात येणार नाही ना असं राष्ट्रीय हरित लवादानं स्पष्ट केलं आहे कुठलाही विकास प्रकल्प गृहनिर्माण प्रकल्प तसंच औद्योगिक किंवा व्यावसायिक प्रकल्पातून कचरा आणि सांडपाणी निर्माण होणारच हे गृहीत धरून या संदर्भात ठोस योजना सादर करणं अत्यावश्यक असल्याचं राष्ट्रीय हरित लवादाचे मुख्य न्यायाधीश स्वतंत्र कुमार यांच्या अध्यक्षतेखालील पीठानं स्पष्ट केलं आहे बिहारमधे पाटण्याजवळ गंगा नदीत नौका उलटून झालेल्या दुर्घटनेतल्या मृतांचा आकडा पंचवीसवर पोहोचला आहे मकर संक्रांतीनिमित्त नजीकच्या परिसरात आयोजित पतंग महोत्सवानंतर लोक परतत असताना अपघात झाला मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी घटनेच्या चौकशीचे आदेश दिले असून प्रधान सचिवांच्या नेतृत्वाखाली तीन सदस्यीय समितीची स्थापना करण्यात आली आहे राज्य सरकारनं मृत व्यक्तींच्या नातेवाईकाला प्रत्येकी चार लाख रुपयांच्या मदतीची घोषणा केली आहे दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या घटनेबद्दल तीव्र दुःख व्यक्त केला आहे तसंच पंतप्रधान निधीतून मृतांच्या नातेवाईकांना दोन लाख तर गंभीर जखमींना पन्नास हजार रुपयांची मदत जाहीर केली आहे राष्ट्रीय आपत्ती निवारण दल आणि राज्य आपत्ती निवारण दलाच्या तुकड्या बुडालेल्या नागरिकांचा कसून शोध घेत आहेत अजूनही जण बेपत्ता आहेत पेट्रोल आणि डिझेलच्या दरात पुन्हा एकदा वाढ झाली आहे मध्यरात्रीपासून पेट्रोल बेचाळीस पैसे तर डिझेल एक रुपया तीन पैशांनी महागला आहे गेल्या पंधरा दिवसातली ही दुसरी दरवाढ आहे यात राज्याच्या दरांचा समावेश नाही गेल्या सहा आठवड्यातली पेट्रोलच्या दरातली चौथी तर गेल्या महिन्याभरातली डिझेलच्या दरातली ही तिसरी वाढ आहे आंतरराष्ट्रीय दरात तेलाच्या किमतीत झालेली वाढ आणि परदेशी चलनातल्या विनिमयाचा दर यामुळे ही दरवाढ झाल्याचं तेल कंपन्यांचं म्हणणं आहे पुण्यात काल भाजपाच्या राष्ट्रीय युवा अध्यक्ष खासदार पूनम महाजन यांचा जाहीर सत्कार पुणे शहर युवक आघाडीच्या वतीनं करण्यात आला पुणे महापालिकेत काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता आहे मात्र आता पालिकेत परिवर्तन झालं पाहिजे असं आवाहन महाजन यांनी केलं युवा वर्गच या निवडणुकीत परिवर्तन घडवू शकेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला पुण्याचे पालकमंत्री गिरीश बापट भाजपा शहराध्यक्ष योगेश गोगावले आणि इतर कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते लातूर इथं काल अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या पूर्णवेळ काम केलेल्या महिला कार्यकर्त्यांचं संमेलन झालं देशबांधवांना स्वतःच्या पायावर उभं करून मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी सामाजिक काम करणं गरजेचं असल्याचं मत अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या राष्ट्रीय कार्यकारणीचे सदस्य प्राध्यापक मिलिंद मराठे यांनी व्यक्त केलं परिषदेच्या लेखी या, ले या पुस्तकाचं प्रकाशन यावेळी झालं मेळघाटात कुपोषणाच्या समस्येसह आदिवासींच्या उत्थानासाठी गेली पस्तीस वर्ष काम करणाऱ्या विद्यार्थी परिषदेच्या कार्यकर्त्या डॉक्टर स्मिता कोल्हे यांचा यावेळी सत्कार करण्यात आला राज्यातल्या विविध जिल्ह्यांमधून परिषदेच्या जुन्या कार्यकर्त्या यावेळी उपस्थित होत्या वाढत्या स्त्री भ्रूणत्येमुळे बीड जिल्ह्याचं नाव राज्यातच नव्हे तर देशभरात बदनाम झालं होतं बीड जिल्ह्याची ओळख पुसली जावी आणि सर्वांकडून मुलीच्या जन्माचं स्वागत व्हावं यासाठी नाभिक समाजातल्या एका तरुणानं पुढाकार घेऊन एक अनोखा उपक्रम सुरू केला बीड जिल्ह्यातल्या केश तालुक्यातलं के कुंभेफळ हे गाव इथल्या बीड अशोक पवार यांचं केश कर्तनालय आहे या दुकानाचं वैशिष्ट्य म्हणजे इथं मुलीच्या जन्मानंतर तिच्या वडिलांची दाढी आणि केस सहा महिने मोफत कापले जातात आणि मुलीचं विनाशुल्क जातं स्त्री रोखण्यासाठी सरकारकडून अनेक योजना राबवल्या जातात मात्र छुप्या पद्धतीनं स्त्री भ्रूणहत्या होतातच हे कुठेतरी थांबावं म्हणून अशोक पवार यांनी हा अनोखा उपक्रम सुरू केला आहे मुलीच्या जन्माचं स्वागत करण्यासाठी मुलीच्या वडिलाची संकल्प जिले समाज बना प्रकार ये बहुत ही सराहनीय बात है बेटी बचाओ बेटी पढ़ाओ प्रोग्राम में जो प्रशासन द्वारा जो कार्यक्रम किए जा रहे हैं उसमें पब्लिक पार्टिसिपेशन बढ़ रहा है और इससे बीड़ जिले की सेक्स रेशो बढ़ने की नई उम्मीद जग गई है बेटी बचाओ बेटी पढाओ आणि स्वागत लेखीचं असा उपक्रम पहिल्यांदाच गावात आणि जिल्ह्यात अनोख्या पद्धतीनं राबवला जात असल्यानं पवार यांचं सर्वत्र कौतुक होत आहे पवार यांच्या या कार्यामुळे येत्या काळात स्त्री भ्रूणहत्या बंद होतील आणि मुलींचा जन्मदर वाढेल हीच अपेक्षा नाशिकजवळ आडगाव इथं काल दगडोबा महाराज यांच्या यात्रेनिमित्त कुस्ती स्पर्धा झाली नाशिक सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष तानाजी खंडेराव गायधनी यांनी आखाड्याची पूजा करून मुलांची पहिली कुस्ती लावली लहान खेळाडू ते मोठ्या कुस्तीपटूंना अकरा रुपयांपासून ते पाच हजार रुपयांपर्यंत बक्षिस ठेवण्यात आली होती कुस्तीपटू शुभम शिंदे यानं देवेंद्र सिंग याला चितपट करून ही स्पर्धा जिंकली शिंदेला बारा हजार सातशे एक रुपयांचं सा प्रथम पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं भारत आणि इंग्लंडमध्ये काल पुण्यात झालेल्या पहिल्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारतानं इंग्लंडवर तीन गडी आणि अकरा चेंडू राखून विजय मिळवला इंग्लंडनं धडाकेबाज फलंदाजी करत पन्नास षटकात सात बाद साडेतीनशे धावा केल्या आणि विजयासाठी भारतापुढे तीनशे एक्कावन्न धावांचं लक्ष ठेवलं या अवघड आव्हानाचा पाठलाग करताना राहुल धवन युवराज आणि धोनी फार लवकरच बाद झाले पण कर्णधार विराट कोहली आणि केदार जाधव यांनी सावधगिरी बाळगत तुफान फटकेबाजी केली आणि भारताला विजयपथावर नेऊन ठेवलं कर्णधार म्हणून विराट कोहलीचा मर्यादित षटकांचा हा पहिलाच सामना पण कर्णधार पदाचं कसलंही दडपण न घेता नैसर्गिक खेळ करत त्यानं दणकेबाज शतक फटकावलं जाधवनंही त्याचा कित्ता गिरवत एकशे वीस धावा केला शेवटी आर अश्विननं उत्तुंग षटकार खेचत भारताच्या विजयावर शिक्कामोर्तब केलं केदार जाधवला सामनावीर म्हणून गौरवण्यात आलं खाजगी एफएम वाहिन्यांना बातम्याही प्रसारित करण्याचे अधिकार दिल्यास देशाच्या सुरक्षा व्यवस्थेबाबत गंभीर प्रश्न उद्भवू शकतात असा इशारा प्रसार भारतीचे अध्यक्ष ए सूर्यप्रकाश यांनी दिला ते काल हैदराबादमध्ये पत्रकारांशी बोलत होते खाजगी एफ एम वाहिन्यांना असा अधिकार देण्यापूर्वी सांगोपांग विचार करणं अत्यावश्यक असल्याचं त्यांनी सांगितलं खाजगी दूरचित्रवाणी वाहिन्यांना बातम्या प्रसारित करण्याचे अधिकार दिले आहेत ही गोष्ट खरी पण या वाहिन्यांचा प्रेक्षकवर्ग आणि एफ एम वाहिन्यांचा श्रोतावर्ग यात खूप फरक असल्याचं त्यांनी सांगितलं दरम्यान भारतीचे अंतरिम मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून राजीव सिंग या महिन्यात पदभार हो स्वीकारतील गेल्या वर्षी ऑक्टोबर महिन्यात आपला कार्यकाळ संपण्यापूर्वीच मुख्य कार्यकारी अधिकारी जवाहर सरकार यांनी स्वेच्छानिवृत्ती पत्करली त्यानंतर एस सी पांडा यांच्याकडे या पदाचा कार्यभार सोपवण्यात आला होता ते आता याच महिन्यात निवृत्त होणार असल्यानं राजीव सिंग अंतरिम मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून ही जबाबदारी स्वीकारतील किर्गिस्तानमध्ये आज सकाळी तुर्कस्तानचं विमान कोसळून झालेल्या अपघातात बत्तीस जण ठार झाले हे विमान मुख्य विमानतळावर उतरण्याच्या प्रयत्नात असताना दाट धोक्यामुळे ते लोकवस्ती असलेल्या भागात कोसळून हा अपघात झाला विमानातले चारही वैमानिक या अपघातात मृत्युमुखी पडल्याचं वृत्त आहे हे विमान हाँगकाँगहून किर्गिस्तानमार्गे तुर्कस्तानमधल्या इस्तांबुल इथं जात होतं देशाच्या उत्तरेकडील भागात थंडीचा जोर कायम असून अनेक भागात दाट धुक्यामुळे वाहतुकीवर परिणाम झाला आहे शिमला मनाली आणि लाहौरमध्ये हिमवृष्टी झाली आहे जम्मू श्रीनगर राजमार्ग बंद करण्यात आला आहे अनेक ठिकाणी तापमान अजूनही शून्याच्या खाली आहे पुढील दोन दिवस जोरदार हिमवृष्टी आणि पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे थंडीमुळे उत्तर भारतातलं जनजीवन विस्कळीत झालंय उत्तरेकडील कडाक्याच्या थंडीचा परिणाम राज्यातही जाणवतो आहे राज्यात बहुतांश ठिकाणी पारा दहा अंश सेल्सिअसच्या खाली गेला आहे नंदुरबार जिल्ह्यात सातपुडा पर्वतरांगांच्या अतिदुर्गम भागातला डाप परिसर दवबिंदू गोठल्याप्रमाणे बर्फाच्छादित दिसतो आहे जिल्ह्यात गेले दोन दिवस पारा घसरल्यानं कडाक्याच्या थंडीमुळे आदिवासी पाड्यांमधलं जनजीवन विस्कळीत झालं आहे येत्या चोवीस तासात उत्तर मध्य महाराष्ट्र तसंच विदर्भात तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे हवामानाची स्थिती जाणून घेतली आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा जम्मू काश्मीरमध्ये अनंतनाग जिल्ह्यातल्या पहलगाम भागात सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत तीन दहशतवाद्यांना कंठस्नान सीबीआय संचालकांची निवड करण्यासाठी पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली आज नवी दिल्लीत होणार बैठक वित्तमंत्री अरुण जेटलींच्या अध्यक्षतेखाली जीएसटी संदर्भात आज होणार बैठक राज्यांना होणाऱ्या नुकसानीच्या भरपाईसह अनेक महत्वाच्या मुद्द्यांवर होणार चर्चा दत्तक नियम दोन हजार सतराच्या अंमलबजावणीला आजपासून सुरुवात जैश ए मोहम्मदचा प्रमुख मसूद अझहरला जागतिक दहशतवादी म्हणून घोषित करण्याच्या भारताच्या भूमिकेला फ्रान्सचं समर्थन किर्गिस्तानात तुर्कस्तानच्या विमानाला झालेल्या अपघातात बत्तीस जणांचा मृत्यू आणि उत्तर भारतात अनेक भागात दाट धुक्यामुळे वाहतुकीवर परिणाम उत्तरेकडल्या कडाक्याच्या थंडीमुळे राज्यातही बहुतांश ठिकाणी पारा दहा अंश सेल्सिअसच्याही से खाली याबरोबरच हे बातमीपत्र संपलं पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर नमस्कार